नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी चाललोय रनिंगला. रनिंगला नाही चाललोय, उगा शायनिंग मारतोय ह्या मागे. चालायला चाललोय आम्ही. थोडंसं वॉक घेऊन येतो. बऱ्याच दिवसांनी चाललोय. थंडीमध्ये सकाळी उठायलाच नाही होत आहे. आता उठलो, थोडंफार फ्रेशन अप झालोय आणि आज आम्ही घाटकोपरला जातोय, कारण तर मी आजी झाली आहे. माझ्या भाचीला मुलगा झालाय, सो आज आम्ही तिला भेटायला जाणार आहे. आजी झाली आहे मी ह्या वयात आजी आणि अनिकेत आजोबा झालाय. आता आम्ही घाटकोपरला जाऊ. दुपारी आम्ही निघू. नाश्ता वगैरे आता करून लगेच निघणार आहे. दीदीकडे राहू, दीदीकडेच जेवण वगैरे करू आणि तिथून हॉस्पिटल जवळच आहे घाटकोपरला. तर आज तिला बघायला जाऊ, तिची तब्येत प्रकृती कशी आहे विचारू. आणि हा शायनिंग मारतो जास्त. बेटा.
बेटा, चलो जल्दी.
बेटा.
एक तो 9 बजे उठती है.
9 9 इग्नोर, इग्नोर.
नाही, 9 वाजता उठते.
अनिकेतला. अनिकेतला इग्नोर करा मंडळी.
9 वाजता उठते आणि जात पण.
चुप बस.
एक्सक्यूज देणार नाही.
ऊन पण मस्त आहे, कोवळं कोवळं ऊन आहे, मस्त छान.
20 minutes later.
Aniket चालवून घेऊन आलाय मला आणि बघा काय खातोय.
मोठा देवी मिसळ एक नंबर.
मोठा देवीची मिसळ खायला आलोय आम्ही. ॲज युजल आमची फेवरेट मिसळ आहे खांदा कॉलनीमधली आणि
आणि आम्ही प्रोटीन घेतोय, प्रोटीन.
<laughs> प्रोटीन खातोय हा. आज इच्छा होती आम्हाला, 2 दिवसापासूनच इच्छा होती, पण काका नव्हते इथे. सो आज इथे आम्ही फायनली झणझणीत अशी मिसळ आणि त्यानंतर लगेच फ्रेशर होऊन आम्ही निघणार आहे घाटकोपरला. चल, मस्त मिसळपाव खाऊन आलोय, रेडी झालोय. जास्त काही फॅन्सी वगैरे केलेलं नाहीये. गाडीवरून चाललोय, बाईकवरून जायचा विचार आहे. कोपरला जाऊया पटपट. ऑलरेडी 12 वाजले आहेत. तर मस्त आता तयार झालोय, अनिकेत पण तयार आहे. बाईकवरून जातो, सगळं मस्त पॅकिंग वगैरे करून आणि तिकडे जाऊन मस्त बाळाला बघूया. क्यूट क्यूट. जाम ऊन आहे, जाम. म्हणजे काय म्हणतात त्याला अशोक सराफच्या ह्याच्यामध्ये?
सॉलिड.
सॉलिड सॉलिड ऊन आहे. त्याच्यामुळे मी एक मस्त असं नारळ पाणी गटकते आणि मग पुन्हा प्रवासाला सुरुवात करूया.
मला तर काही दिलं नाही अजून नारळ पाणी, स्वतःच पिते हा.
पाडशील.
काय पडत? एवढं गोड नाही ना?
मस्त आहे पण.
हा.
Glucose water.
ठीकठाक आहे.
इतने पैसे में
हम्म?
फायनली पोहोचलोय आम्ही आता आणि ते पाणी पितोय, हात धुवायचे त्याला. मी लावले सगळे नाका वगैरेला हात आणि आता घरी जातो. पाडापाडीच करतो हा नुसता. हा, आम्हाला नाही बरोबर. परत हॉस्पिटलला पण नाही हॉस्पिटलला पण जायचं आहे मंडळी. तर आता घरी जातो, फ्रेशन अप होतो थोडाफार आणि मग हॉस्पिटलला जाऊ. नाश्ता केलाय त्याच्यामुळे आता भूक नाहीये. तुला भूक आहे?
भूक नाही एवढी.
चला, पण बघणार आहे का तुला?
अरे नाही, माझे सेट होत नाही.
मी झाली की सेट तुला?
असं करणार आहे आम्ही, तसं करणार आहे म्हणून सांगते आम्हाला.
सगळं असेच बोलत असतो तू ब्लॉग मध्ये. रिव्हील झाले माधुरीचं सगळं.
सांगताना
तर मंडळी, आता जेवण चाललंय. भुर्जी बनवते, भुर्जी बनवते आम्ही.
काय काय जेवण आहे आज?
भुर्जी चपाती.
भुर्जी बनवते दीदी आणि बाकी ऑलरेडी चपाती वगैरे झालेली आहे. ते गप्पा टप्पा चाललेत.
आणि आम्ही मिसळ खाऊन आलेलो आहे.
म्हणजे तू कशाला खाल्लीस मिसळ पण?
तुम्ही आता बोला, आता पुढं.
<laughs> आम्ही सांगितलंच आहे आम्ही खाऊन आलोय.
आम्ही मस्त मिसळ खाल्ली, एकदम भारी, एकदम पोट भरून मनसोक्त खाल्ली मिसळ.
तुम्हाला जेवण
तरी त्याला भूक लागलेली आहे. अरे काय कुठून कुठून
अरे मला वाटलं मी खाणार नाही ऍक्च्युली, पण परत भूक लागली थंडीमुळे.
तुम्हाला जेवण बनून फायदा नसतोय, तुम्हाला बाहेर थंडीतून भूक लागते.
I think थंडीमुळे भूक लागते ना ते.
ए आम्ही जेवतो घरातलं. काय मंडळी, बघता ना तुम्ही, आम्ही जेवण पण दाखवतो तुम्हाला.
आज ऍक्च्युली आहे ना फीचा प्लॅन होता ताईकडे, पण आम्ही पोस्टपोन केला तो.
आज ऍक्च्युली इथे यायचं होतं म्हणून आम्ही नाश्ता बाहेर करून आलो, नाहीतर आम्ही जनरली घरी पोहे उपमा वगैरे करतो. माझे मामा, माझ्या मामाची मुलगी आणि त्यांचे मिस्टर म्हणजेच मुलीचे आई वडील पण आले होते. सर्व दीदीच्या घरी आले होते आणि आम्ही नंतर एकत्रच जाणार होतो हॉस्पिटलला म्हणून ते सर्व आले होते. पण आमचं जेवायचं राहिलं होतं. तनू बसली होती जेवायला, तिची टीव्ही बंद करण्यात आली होती कारण सगळ्यांचा एवढा गडबड गोंधळ चालला होता की टीव्हीचा डबल आवाज, म्हणून टीव्ही बंद केली आणि ती बिचारी एकटी तशीच जेवते. त्यानंतर आम्ही बसलो जेवायला. गडबड चालली आहे मंडळी, सगळेजण आलेत, मस्त एन्जॉय चाललाय. तनू आम्हाला जेवण बनवून देते,
तन्नू बनवतोय.
पण जेवायला नको आता ते. चला जेऊया.
सो सगळी फॅमिली आलेली आहे, सगळी फॅमिली आलेली आहे.
पप्पा मम्मी आले, मामी आली.
पप्पा मम्मी आलेले आहे, मामी बसले पाठीमागे.
कुठे गेली मामी? ही बघ. अयो ती कोणाला
मी बसते ना, म्हणलं याच नाही आले.
तुमच्या भावाला कटाळा. मी रात्रीचं ऐकलं, चला बोललो होतो त्याला विचार.
का नाही गेले हो मामा?
हा, रात्री ट्रॉफिक कमी भेटलं.
घरी का नाही गेले?
जर काय म्हणलं उद्या म्हणले जायचं, म्हणले येणार नाही.
का?
मला ते ट्रॅफिक मध्ये फार वाईट येईल.
तिकडे ट्रॉफिक, आम्ही कधी निघालो 1 वाजता, 12:30ला घरून निघालो.
हा रात्रीच रात्री
तुम्ही बस सोडल्या.
470.
नाही, 470 आम्ही नाही पकडली. म्हणले
मामी दिसेना झाली.
माहित नाही तर दरवाजापासून
रिक्षा कशाला बसते, बसायचं रिक्षात
हा काय ना तुला बसायला, तर बघ टेबल आहे.
काय जागृती नगरला
बसायचं. आम्ही किती वेळ उभं होतो बाई त्या स्टेशनला.
कशाला?
2 hours later.
मंडळी आम्ही निघालोय हॉस्पिटलमध्ये जायला, पण मला वाटत नाहीये की बेबीचा फोटो किंवा बेबीच्या आईला पण बघायला मिळेल का. हॉस्पिटलमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा घेऊन जायला. सो प्रोबॅबली आता आम्ही निघालोय सगळे. मम्मी आहे, मामी आहे, दीदी आहे, सगळे चाललोय. जाऊन आता भेटतो, मुलीला तब्येत वगैरे विचारतो आणि तिथून निघाल्यावर मग तुम्हाला भेटू. पोहोचलोय हॉस्पिटलमध्ये, जाऊन भेटून येतो खाली. आणि तिथेच उभा आहे बाळ.
बाळ मस्त आहे, गुबगुबीत आहे बाळ.
मस्त आहे, नाही झोपली. आता आम्ही जाऊ, सगळ्यांना नाही पाठवत आहेत वरती एकत्र.
करण्यापेक्षा म्हटलं चला बाहेर.
सो आता आम्ही अर्धे थोडे जण जाऊ, थोडे जण जाऊन आले.
एवढे किती सगळे गणेश आहे, प्रणाली आहे.
लगेच पळाली ही.
काय ते भेटायचा.
सोनू ते बघ, इकडे बघ सोनू, इकडे बघ,
हे खाली उंदीर आहे, खाली उंदीर आहे.
इकडे हाय तर कर. शी बाबा, हाय कर, हाय कर. <laughs> तुला पाहिजे काय? हे तुला पाहिजे का?
बघितलं पण तिने बघितलं.
ऐक ना, मी सांगते तुला, बाबू पाहिजे काय? तर पप्पा, कसं वाटतंय तुम्हाला? हे पप्पा आहेत बाळाचे.
आला दही, आला दही.
अल्लाह दाई. तर आता आम्ही निघतोय घरी. सगळे मंडळी सगळ्या भेटून भेटून झालेलं आहे. भेटायचं टायमिंग संपलेलं आहे. सगळ्यांना बाहेर काढले. आता आम्ही निघतोय घरी आणि आता घरी जाऊन मस्त जेवण करणार आणि त्यानंतर घरी झालं. त्यांचं काय चाललंय? याचा टाइमपास चाललाय. सगळे एन्जॉय करत करत आम्ही चाललोय मस्त. चला, एन्जॉय करतोय अजून पण. सगळे एकत्र आले की खूप धमाल करतोय आम्ही.
फुल धमाल असते.
काय?
फुल ऑन धमाल असते आमची.
हो.
मी पण ब्लॉग करतोय, माधुरी पण ब्लॉग करते का तन्नू ही आहे, शुभ्रा.
शुभ्रा.
नॉटी शुभ्रा.
मामा.
सगळे गँग.
एनी गाईस, चला निघूया घरी. ये पाणीपुरी खाऊया. हे बघ. आता आम्ही पाणीपुरी खायला थांबलोय. भूक लागली आम्हाला. एक, दोन, तीन आणि चार. आणि या दोघी पण आले, जॉईन होत आहेत. <laughs> मम्मीला खायची वाटतं छान.
हो मामी, मामी पाणीपुरी खायची.
मामीला खायची आहे पाणीपुरी. आम्ही मामी बरोबर पाणीपुरी खाणार आहे.
दहीपुरी.
येस, चला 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 या.
The next day.
तर मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कंटिन्युएशनमध्येच असणार आहे, कारण काल पाणीपुरी खाल्ल्यानंतर मोबाईलची बॅटरी डेड झाली. आम्ही रात्रीच घरी निघालो, 12 वाजता निघालो समवेअर आणि 1 वाजता आम्ही पोचलो घरी. तर आज आहे दुसरा दिवस आणि आजचा ब्लॉग मी दुपारपासून चालू केला, कारण भरपूर आराम केला आहे. भरपूर दमल्यासारखं होत होतं. सारखं हॉस्पिटल घर हॉस्पिटल घर झालं होतं बऱ्याचदा. त्यामुळे आता थोडासा मस्त रेस्ट घेतला आहे आज पूर्ण दिवसभराचा. आणि आमच्या इथे संडेला आणि उद्या आम्ही चाललो आहे शिर्डीला. मंडळी, शिर्डीचे ब्लॉग पण येतील. तिकडे नेटवर्क असेल की नाही मला माहिती नाही, मी सेम डेला टाकू शकते की नाही, पण जर एखाद दिवस लेट झाला तरी पण ब्लॉग्स कंटिन्यू येतील. आणि आजचा दिवस जो आहे, आजचा दिवस आम्हाला थोडंसं शॉपिंग करायची आहे. शॉपिंग is for 28 तारखेला आमच्या सोसायटीमध्ये आम्ही लेडीजने हळदी कुंकू करायचं ठरवलं आहे. सो त्याची थोडीफार शॉपिंग करून घेणार आहे आज, कारण सुट्ट्या आहेत 2 दिवस कंटिन्यू, तर सगळेच कुठे ना कुठे बाहेर असतील. सो 28 तारखेला प्रोबॅबली पॉसिबल नाही होणार सगळंच एका दिवसात करण्यासारखं. त्यामुळे आज शक्यतो जेवढं काही करता येईल तेवढं करणार आहे आणि थोड्या थोड्या गोष्टी मग सॅटर्डे नाईटला वगैरे काहीतरी करू. तर धमाल येणार आहे, मजा येणार आहे, ब्लॉग कंटिन्यू येत राहणार आहेत, तर नक्की बघा. तुम्ही म्हणता डेली ब्लॉग्स टाका, डेली ब्लॉग्स टाका, पण सबस्क्रायबर्स फार कमी आहेत आपले. सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत मंडळी. लवकरात लवकर आपल्याला 10K subscribers करायचे आहेत मंडळी. तर प्लीज जाऊन ब्लॉगला सबस्क्राईब करा जे पण नवीन आहेत चॅनलवरती, आणि भरपूर सारं प्रेम द्या, शेअर करा ब्लॉग्स. तुम्हाला आवडत आहेत तर कमेंट्स करा. सगळं हे बघा, कपडे कपडे काढलेली आहेत रशीवरून, दुसरी कपडे धुवायला टाकलेली आहेत. ही कालची कपडे जे आहेत ते काढले आहेत रशीवरून, तर घडे घालून ठेवते आणि नंतर जी आता धुवायला टाकले ती वाळवण घालणार आहेत. त्यानंतर थोडीशी बॅग पॅक करायची आहे, रात्रीचं जेवण करायचं आहे. आज पुन्हा एकदा पराठे, माझ्या बाजूवालीला माझ्या हातचे पराठे फार आवडतात, तिला खायचे आहेत, तर तिच्यासाठी बनवते. आणि घरी मेथी राहिलीच आहे, तर तोही एक समजलं? समझ रहे हो? समझ रहे हो? तो मस्त मेथी पराठे बनवणार आहे आज पुन्हा एकदा आणि थोडीफार तिळगुळ वगैरेची शॉपिंग सुद्धा करू. तर अनिकेत मला पिक करायला आला आणि अनिकेत आणि मी दोघं जाऊन इशिकाचा जे ड्रेस आहे, रेंटवरचं जे इशिकाचा ड्रेस आहे ते आम्ही घेतलंय बॅगमध्ये जस्ट. आणि आता अनिकेतला भूक लागली, त्याला मोमोज खायचे आहेत. थोडीफार भूक मला पण लागली. आम्ही सकाळी खाल्ले 11, 11:30ला, त्याच्यावर काहीच नाही खाल्लंय दोघांनी. थोडं चटरपटर खाऊन घरी जाणार आहे. आता मोमोज खायला जाऊया. वाट बघतोय आम्ही आमच्या मोमोजची.
मोमोजची अत्यंत
हाफ तंदूर आणि हाफ स्टीम मोमोज आम्ही मागवले. मस्त दोघं पण थोडे थोडे मोमोज खाऊन घरी जाणार आहे. आणि घेतला
अत्यंत अत्यंत उत्सुकतेने वाट बघतोय आम्ही, भूक लागली होती.
याचं फेवरेट आहेत मोमोज. आणि अनिकेतला परत आता खारघरला जायचं आहे जॉबसाठी, तर तो पुन्हा जाणार आहे. बिचारा भरपूर कामं करतो. खाऊन पिऊन आता निघणार आहे. खायला पण पाहिजे ना.
खायला पण पाहिजे ना बाई.
<laughs> आज पराठे करूया मेथीचे. भूक लागली
मजबूत वाली भूक लागली नेहमीसारखी.
आणि एवढं गरम गरम खातो की नाही हे.
काय गरम नाही,
आत्ताच काढलंय त्याने तव्यावरून, तरी तो खातो.
जाम ऑन.
बापरे, मला तर हातात पण ते पकडायचं म्हणजे एवढं गरम लागतं. चला खाऊन घेऊया मंडळी. मंडळी, सामान आणलंय आम्ही हळदी कुंकवाचं. हळदी कुंकू, वाण, तिळाचे लाडू आणि तिळगुळ हे घेऊन आलोय आम्ही आता येताना. हे सगळं फुटेजेस मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण सस्पेन्स पण काही ठेवायचं असतं. आमचं आहे संडेला हळदी कुंकू, तर त्या दिवशी तुम्ही बघालच. आणि आता एवढी प्रचंड घाई झाली आहे, पराठे बनवायचे आहेत, परत उद्या आम्हाला निघायचं आहे सकाळी शिर्डीला आणि आता त्यामुळे सगळं पॅकिंग वगैरे करायची आहे, जेवायचं आहे, सगळ्या गोष्टी, भांडी वगैरे. तर पटापट पराठे बनवून घेऊया, खाऊया मस्त पोटभर आणि सकाळी भेटूया. सो मंडळी, ऑलरेडी एक पराठा खाऊन झाला आहे. ॲज युजल लगेच बनवले की लगेच खाते मी. अनिकेत राईस खातोय, पराठा खाऊन झालाय त्याचा, राईस खातोय. राईस आणि थोडासा सार होता सकाळचा तो. आणि मी मस्त बटर आणि पराठा खाते. तर मंडळी, बराच वेळ झाला ऑलरेडी, आता 12:30 वाजलेत आणि पुन्हा एकदा आम्ही खाली गेलेलो, जरा हिशोब वगैरे करत होतो. हळदी कुंकवाचं बरंच काही सारं असतं, मी पहिल्यांदाच करते माझ्या आयुष्यात. तर आता मंडळी, आता आम्ही झोपतो, सकाळी पुन्हा उठायचंय लवकर. 4:30ला आम्ही निघायचा प्रयत्न चालला आहे आमचा आणि त्या प्रयत्नांवर आम्ही कायम राहणार आहे. सो हा व्लॉग इथेपर्यंत आला असेल आणि एन्जॉय केला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया एका नव्या व्लॉगमध्ये. बाय.